सोशल मीडियावरती अनेक मैत्रींचे व्हिडिओ तुम्ही या अगोदर पाहिले असतील, परंतु एका शेतकऱ्याचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये नेमकं काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये शेतकरी सांगत आहे की या हरणाला फॉरेस्ट अधिकारी घेऊन गेले होते, परंतु ते हरिण पुन्हा माझ्याकडे परत आलेलं आहे. या अनोख्या मैत्रीचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे, कारण की फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी हरिण घेऊन गेल्यानंतर सुद्धा हे हरिण परत शेतकऱ्याकडे आलेलं आहे. त्यामुळे यांची मैत्री काहीशी वेगळीच आहे अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेले आहेत. हे हरिण त्या शेतकऱ्याच्या शेतात येतं आणि त्याची तूर हे खातं, याच्यामुळेच त्या दोघांची मैत्री घट्ट झालेली आहे. सोशल मीडियावरती इंस्टाग्राम प्लॅटफॉर्मवरती या शेतकऱ्याने हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. शेअर करताच प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. शेतकऱ्याची आणि या हरणाची मैत्री पाहून अनेक लोकांनी आश्चर्य व्यक्त केलेलं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्याचं कौतुकसुद्धा केलेलं आहे.
मित्र हो, याले नेलं होतं फॉरेस्टवाल्यानं, पण याचं माझं प्रेम असं आहे की हा मला सोडून जाऊ शकत नाही, परत आला माझ्याकडे.